निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राजकीय विद्यापीठ अशी ओळख असलेल्या कागल तालुक्यामध्ये नवा राजकीय ट्विस्ट पाहायला मिळणार असून या मतदारसंघाचे माजी आमदार संजय घाटगे भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. काल घाटगे आणि त्यांचे पुत्र गोकुळचे संचालक अमरीश घाटगे यांच्यासोबत भाजपचे नेते व मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या निवासस्थानी भेट घेऊन दीर्घ चर्चा केली. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपमधून राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश केलेल्या समरजितसिंह घाटगे यांनी मुश्रीफ यांच्यासमोर मोठे आव्हान उभे केले होते, पण निवडणुकीत पुन्हा मुश्रीफ विजयी झाले. या विजयामध्ये संजय घाटगे यांची भूमिका निर्णायक ठरली होती. भविष्यात महायुती न राहता भाजप स्वतंत्र लढण्याची शक्यता गृहीत धरून संजय घाटगे यांनी या हालचाली सुरू केल्याचे समजते. या पार्श्वभूमीत जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असलेले भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन घाटगे पितापुत्रांनी दीर्घ चर्चा केली. माजी आमदार सुरेश हाळवणकर व भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांच्या मध्यस्थीने ही भेट झाल्याची चर्चा आहे. यावेळी बिद्रीचे संचालक रणजित पाटील उपस्थित होते. यावर तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच राजकीय घडामोडींचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.